नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि हाय फ्रेंड्स, सगळ्यांना माझ्याकडनं रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओचा विषय तुम्हाला समजलाच असणार आहे की मॅडमने आज रक्षाबंधनचाच विषय आणलेला असणार. खरं तर हा रक्षाबंधन हा सण फार पूर्वीपासून चालत आलेला आहे. या रक्षाबंधनला कोणताही धार्मिक विधी नाही. हा एक प्रेमळ नात्याचा उत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही. फार पूर्वी राजा लढायला जायचा ना, तेव्हा त्याच्या हातात एक धागा बांधला जायचा त्याची ओवाळणी करून, आणि हे धागा म्हणजेच रक्षासूत्र असायचं, जेणेकरून राजाला कोणत्याही प्रकारची इजा न व्हावी. त्याच्यानंतर आपण महाभारतात बघितलाच आहे एक किस्सा. श्रीकृष्णाच्या करंगळीला जेव्हा लागतं आणि त्याच्या करंगळीतून रक्त पडायला लागतं, हे पाहून द्रौपदी आपल्या पदराचा तुकडा असा काढते आणि श्रीकृष्णाच्या करंगळीला बांधते. तेव्हा श्रीकृष्णानं तिला वचन दिलेलं असेल की तू जेव्हा संकटात असशील तेव्हा हा पाठीराखा भाऊ तुझ्या मदतीला नक्की येईल. तसेच एक राजपूत कर्णावती राणी हिनं सुद्धा हुमायूला राखी पाठवून विनंती केली होती की युद्ध नको. तर असं फार पूर्वीपासून काही काही किस्से या रक्षाबंधनानिमित्त आहेत. आता हा धार्मिक सण आहे का, याचा विधी असतो का, हे सगळं झूट आहे. खरं तर हा एक भावनिक नात्यांचा उत्सव आहे. याला कोणताही वेळ काळ नाही. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी होते. खरंच आज माणूस खूप धावपळीत अडकलाय. मुलं शिक्षण घेत आहेत मोठमोठी, कोणी अमेरिकेत आहे, कोणी बाहेरच्या देशात आहे, कोणी लांब गावी आहेत. तेव्हा सगळ्यांनी एकत्र यावं, बहीण भावानी एकत्र यावं आणि भावानं बहिणीची काळजी घ्यावी. आईबाबांच्या पाठीमागं कुणीतरी असावं, त्याच्यासाठी एखादी बहीण नाहीतर भाऊ तरी असावा, जेणेकरून आपली सुख दुःख त्याला शेअर करता येतील, सांगता येतील आणि आपण त्या दुःखातून बाहेर पडू. खरंच रक्षाबंधन खूप सुंदर सण आहे. या रक्षाबंधन दिवशी सगळ्या बहिणी नटून थटून माहेरी जातात, कोणी भाऊ बहिणीकडे येतो, सुंदरसा पाट मांडला जातो, पाटाभोवती रांगोळी घातली जाते, आरतीचं ताट तयार केलं जातं, भावाचं औक्षण केलं जातं आणि भावाला दीर्घायुष्य मिळू दे म्हणून रक्षाबंधन साजरं केलं जातं. आता ह्या रक्षाबंधनला त्या धाग्याला 3 गाठी बांधाव्यात का बरं, असं का?
तर बघा, या जगाचा पालन करता करता करविता ब्रह्मा विष्णू महेश हे तीन देव आहेत. त्यांच्यानुसार तीन गाठी म्हणजे एक बहिणीचं दीर्घायुष्य भावानं रक्षण करता यावं, तसंच भावाचं दीर्घायुष्य, कारण बहीण कायम त्याच्या पाठीशी राहावी. आणि तिसरं म्हणजे एक ईश्वरा आपल्या सगळ्यांसाठी की ती गाठ की एकमेकांचं नातं कायम अतूट राहावं भावा बहिणींचं, म्हणून त्या तीन गाठी बांधल्या जातात. आता भाऊ बहिणीला ह्या दिवशी काहीतरी ओवाळणी देतो. खरं कुठलीही बहीण भावाला त्या ओवाळणीसाठी ओवाळत नसते. खूप दिवसापासून ती राखी पौर्णिमेची वाट पाहत असते. तिला वाटत असतं की आपला भाऊराया येईल आणि आपल्याला भेटेल, दोन शब्द प्रेमाचे बोलेल, एवढीच अपेक्षा बहिणीला असते. ओवाळणी काय हो, तिचा नवरा पण मिळवत असेलच ना, स्वतः ती मिळवत असेल, कशाला पाहिजे. एखादा गरीब भाऊ असेल तर त्यानं जर आपल्या बहिणीकडे आलं आणि ओवाळलं आणि बहिणीनं त्याला ओवाळलं तर कुठलीही अपेक्षा ती बहीण ठेवत नाही. हा मुळात कन्सेप्टच नाही आहे की रक्षाबंधनला भावाकडनं काहीतरी ढबुलं बहिणीला द्यावं, अजिबात नाही. अहो, संकटकाळी तिच्या काळी मी तुझ्या पाठीशी आहे एवढं जरी भाऊ बोलला तर त्या बहिणीला भरून येतं, तिचं ऊर भरून येतं. तिला वाटतं आपल्या पाठीशी कोणीतरी आहे, म्हणून संकटाला साथ द्यायची तिची जिद्द आणखीन वाढते. खरंच खूप सुंदर नातं आहे हो. आई वडिलांच्या नंतर एक सुंदर नातं परमेश्वरानं तयार केलंय भावा बहिणींचं. खरंच ह्या नात्याला कुणाची दृष्ट न लागो. मला एक म्हणायचं आहे, जो भाऊ बहिणीवर नितांत प्रेम करतो, नितांत प्रेम करतो आणि लग्नानंतरही तिची साथ देतो, तेव्हा अशा बहिणीनं तिच्या भाऊजाईला मात्र डोकं टेकून नमस्कार करायला हवं. कारण भाऊजाई आल्यानंतर भाऊ बदलला नाही, जसा माझा पूर्वी भाऊ होता तसाच आता आहे. म्हणून पहिला त्या मुलीनं भाऊजाईच्या डोक्यावर वरद हस्त देऊन भाऊजाईच्या पायालावर डोकं टेकायला हरकत नाही. खरंच बहीण भावाच्या नात्याला, या प्रेमाला एक चांगली उपमा प्रत्येकानं दिली आहे बघा. जपावे या बंधनास हळुवार भावनेने, जसे जपले मुक्ताई ज्ञानेश्वरांनी. बघा बरं, मुक्ताई आणि ज्ञानेश्वरांचं नातं सुद्धा खूप अतूट होतं.
त्यांच्या त्या दोघांच्या भावा बहिणींच्या नात्यांची अजून आठवण आपल्याला होत असते. कुठंही यामध्ये, या नात्यामध्ये स्वार्थ असता कामा नये. बहिणीनं भावाला आणि भावानं बहिणीला नक्कीच जपावं. हा सुंदर क्षण जो नारळी पौर्णिमेला येतो, रक्षाबंधन. खरंच हे बंधन कधीच कुणाचं तुटू नये. बहीण भावाला आणि भाऊ बहिणीला असं प्रेम करो की ह्या नात्यात कुणाचीही बाधा आणि नजर लागता कामा नये. खरंच आयुष्यात आई वडिलांच्या पश्चात जे सगळ्यात सुंदर नातं असेल तर ते भावा बहिणींचं. आज तुम्हाला एक मी सुंदर गोष्ट सांगणार आहे, बहीण भावांचीच. अगदी एक लहान मुलगी होती. हा, तिचं नाव रेश्मा, अगदी तुमच्यासारखीच. खूप प्रेम होतं तिचं भावावर. रेश्माला रमेश खूप आवडायचा, कारण तो वयानं खूप मोठा होता. मात्र त्याच्या वयानंतर अवघ्या 10 वर्षांनी रेश्मा झाली होती. आणि रमेशनं सुद्धा देवाला नवस केला होता की मला बहीण होऊ दे. खूप छान नातं होतं त्यांचं. रेश्माला जेव्हा पहिलं वर्ष झालं ना, तेव्हा रेश्माच्या हातात राखी देऊन तिच्या आईनं ते खूप सुंदररित्या रमेशला बांधलं होतं. आता ह्या भावा बहिणींच्या कहाणीमध्ये बघा काय होतं. जसजशी रेश्मा पुढं जाते तशी ती कॉलेजला जायला लागते. आता रमेश मोठा झालेला असतो, त्याचं लग्न करायचं असतं. घरात एक खूप सुंदर मंगलमय वातावरण असतं. त्याचं लग्न ठरतं आणि त्याच्या जीवनात सोनाक्षी नावाची एक सुंदर बायको आगमन करते. आता रमेश आणि सोनाक्षी यांचा संसार खूप छान चाललेला असतो, खूप सुंदर चाललेला असतो. पण सोनाक्षीच्या मनात एक कायम धगधग असते की आपल्या नवऱ्याचं आपल्यापेक्षा रेश्मावर खूप प्रेम आहे आणि ते प्रेम कसं कमी करता येईल हेच ती बघत असते. आणि या एका गोष्टीमुळं ती रमेश आणि सोनाक्षी रमेशच्या आणि रेश्मामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करते. रमेशचं उंची घड्याळ सोनाक्षी झाकून ठेवते आणि त्याचा आळ ती रेश्मावर घेते. खरंच किती दुर्दैवी गोष्ट आहे बघा. पण रमेशला पूर्ण विश्वास असतो रेश्मावर आणि रमेशला सोनाक्षीला अद्दल घडवायची असते. मग रमेशला माहिती असतं की हे सगळं सोनाक्षीनं केलेलं आहे.
तो बहिणीला बाहेर फिरायला म्हणून नेतो आणि तिला समजावून सांगतो की बाळा, ह्या भावाचं तुझ्यावर, तुझ्या आणि माझ्या जीव असेपर्यंत प्रेम हे नेहमी असणारच आहे आणि ते मी कधीही कमी होऊ देणार नाही. तर आज तुझ्या भाऊजाईने तुझ्यावर जो आळ आणलेला आहे तो आळ आपण तिला न दुखवता कसा परतवता येईल हे याचा प्रयत्न करूया. रेश्मा अगदी खुश होते, तिलाही आनंद होतो. कुठंतरी आपल्या पाठीमागं आई वडिलांच्या पश्चात भाऊ नक्की सांभाळणार ह्याचा दृढ विश्वास निर्माण होतो. आणि रेश्मा काय करते, तिच्या खोलीत ठेवलेलं ते घड्याळ घेते आणि ते घड्याळ घेऊन ती वहिनीकडे येते आणि वहिनीला सांगते, दादाचं हे घड्याळ माझ्या खोलीमध्ये आलेलं आहे वहिनी, आणि असं कसं आलं, दादा याची शिक्षा तुलाच करेल वहिनी, नको, हे घड्याळ मीच दादाला देते. आणि असं म्हणून ते घड्याळ ती दादाला देते. यावेळी सोनाक्षीच्या लक्षात येतं की ह्या मुलीला जर आपल्या नवरा बायकोमध्ये भांडण लावायचं असतं तर हिनं लावलं असतं आणि आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला असता. कितीही सुंदर आणि सुशील विचारानं चांगली बहीण आहे आणि आपल्याकडनं ही खूप मोठी चूक झालेली आहे ही तिला समजते आणि ती रेश्माची आणि रमेशची माफी मागते. बघा बरं, म्हणजे नात्यामध्ये दुरावा आला तर तो गैरसमजातून आला किंवा मुद्दाम खोट्या कारणातून आला तरी मोठ्या मनानं क्षमा करावी, माफ करावं, पुढं जावं. खरं सांगू, क्षमा करणाऱ्याचं मन फार मोठं असतं आणि ते मन सर्वांना असू दे. भावा बहिणींचं प्रेम नित्य असू दे, त्या नात्याला कुणाचीही नजर न लागो. आई वडिलांनंतर एक भाऊच असा असतो की जो बहिणीची पाठराखण करतो आणि जी बहीणच अशी असते की ती कोणत्याही परिस्थितीत भावाला साथ द्यायला तयार असते. त्याच्या दीर्घायुष्यासाठी रक्षाबंधन दिवशीच ती देवाकडं आयुष्य मागत नाही भावाचं, तर कायम माझा भाऊ निरोगी, दीर्घायुषी, संपत्तीवान होऊ दे असं तिचं नेहमीच मन असतं. मला एकच सांगायचं आहे की कोणत्याही छोट्या छोट्या कारणामुळे ज्या ज्या बहीण भावांचं मन दुखावलं गेलं आहे त्या सगळ्यांची मी मोठ्या मनानं माफी मागते आणि जो जो भाऊ बहिणीपासून दूर गेला आहे त्या दोघांनीही एकमेकांच्या जवळ यावं आणि एकमेकास प्रेमानं आलिंगन देऊन रक्षाबंधन सण साजरा करावा हीच अपेक्षा करते. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओला भेटूच. ह्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब कराल, लाईक्स कराल. Good day.